परिषदेसाठी मतकोटा ठरला, मविआ आणि महायुतीत धाकधूक सुरू. सागरी किनारा मार्गाचा गुरुवारपासून विस्तार, मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत प्रवास सुसाट. बीड जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय वादात, जरांगेंच्या सभेसाठी शाळेला सुट्टी, बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद. आम आदमी पक्षाची नोंदणी धोक्यात, राष्ट्रीय पक्ष पहिल्यांदाच आरोपी ईडीच्या आरोपपत्रात आपचंही नाव. कोकण रेल्वे पूर्ववत, सुमारे चोवीस तास ठप्प होती वाहतूक. राज्य सरकारी कर्मचारी आनंदले, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला, पूर्वलक्षी प्रभावाने कर्मचारी महागाई भत्ता वाढ मिळणार. विधान परिषद सभापती निवडणूक या सत्रात नाही, सूत्रांद्वारे जय महाराष्ट्रकडे विश्वसनीय माहिती. पटोलेंची तासाभरातच एमसीएच्या रिंगणातून माघार, पटोले समर्थक भूषण पाटील मैदानात. एमसीएच्या निवडणुकीत पडद्यामागून शरद पवार सक्रिय, अजिंक्य नाईकच्या पाठीशी शरद पवारांचे बळ. भूषण पाटील आणि विहंग सरनाईक पण मैदानात. मिहीर शहाला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी, शिवडी न्यायालयाने दिला निर्णय.